भर पावसातही उत्साहात पार पडलेले वक्रतुंड गणेश मंडळ गणपती विसर्जन सोहळ्याचे थरारक दृश्य आज आपण पाहणार आहोत. ढोल ताशांच्या गजरात भक्तिभावाने दुमदुमलेल्या धामणगाव रेल्वे शहरात हजारो भक्तांनी गणरायाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन केले आहे.
धामणगाव रेल्वे शहरातील वक्रतुंड गणेश मंडळ गणपती विसर्जनाचा सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. मागील काही दिवसांपासून गणेशोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम, भजन मंडळे, लेझिम स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांचा उत्सवमय माहोल पाहायला मिळाला. विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी सकाळपासूनच शहरात उत्साहाचे वातावरण होते. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथकाच्या तालावर, भजन मंडळाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी संपूर्ण शहर दुमदुमले. यावेळी पावसाने देखील हजेरी लावली, पण भक्तांचा उत्साह ओसरला नाही. नाचत गात, फटाके फोडत आणि आतिषबाजी करत गणरायाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीत ढोल, ताशे, बँजो, जिवंत देखावे आणि गणपती आरती विशेष आकर्षण ठरली. वक्रतुंड गणेश मंडळाकडून यंदाही सुरक्षा, आरोग्य आणि स्वच्छतेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवक संस्थांनी सोहळा सुरळीत पार पाडण्यासाठी उत्तम समन्वय साधला. गणरायाला निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात पाणी आले, तर काहींच्या चेहऱ्यावर समाधानाचा आनंद होता. विसर्जन म्हणजे निरोप नव्हे, तर नव्या सुरुवातीचे वचन आहे, अशी भावना अनेक भक्तांनी व्यक्त केली.
धामणगाव रेल्वे शहरातल्या वक्रतुंड गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीने भक्तिमय वातावरण तयार केले. पावसातही भक्तांचा उत्साह कमी झाला नाही आणि हजारोंनी गणरायाला निरोप देत पुढच्या वर्षीच्या स्वागताची प्रतीक्षा सुरू केली.